नाद करतो का जेवायस लागतं Hotel Bhagyashri, नाद करतो का आपला?
Hotel Bhagyashri या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अ, त्या भाग्यश्री हॉटेलचे मालक माझ्यासोबत आहेत. सोशल मीडियावरती या चर्चेत असलेल्या हॉटेलचे बॅनर फाडले आणि त्यानंतर परत एकदा महाराष्ट्रामध्ये अ, चर्चांना याच हॉटेल संदर्भात उधाण आलं. दादा, खरं तर अ, या अगोदर रील्सच्या माध्यमातून आपलं हॉटेल चर्चेमध्ये होतं आणि त्यानंतर बॅनरची तोडफोड झाली. अ, कारवाई त्यांच्यावरती झालेली आहे, मात्र अ, त्या स- कारवाई संदर्भात आणखीन दुसरे अपडेट काही समोर आले?
नाही नाही, ते आम्हाला तिकडं जायला टाइमच नाही, कारण की धंदा येत काय की उघडायच्या आधी गिरायक आमच्यापाशी दीड दोनशे माणूस येऊन उभा राहते, त्या पाय दुसरीकडे बघायचा सवालच येत नाही मला. धंद्याशिवाय बाहेर निघायला येतच नाही आपल्याला.
बर, आता हे सकाळपासून किती अ, बकऱ्यांची कटाई झालेली आहे?
सात सात सात.
कंटिन्यू मध्ये सातच होतात की त्यापेक्षा अधिक?
नाही, जास्त होते त्यापेक्षा, पण सकाळनं उठल्या उठल्या सात असतात. सकाळनं सात म्हणजे सात फिक्स असतात, केव्हा दहा असतात.
आता मी आता पाहिलं, काही लोकांशी चर्चा देखील केली. महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यामधून हे लोक इथं जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आले तुमच्या भाग्यश्री हॉटेलवरती. अ, नेमकं यांना भोजन वगैरे कसं दि- अ, कधी दिलं जातं तयार करून?
आता बाराच्या नंतर जेवण चालू होतं. हे बाराच्या नंतर चालू झाले की रातच्या दहा वाजता चालू, त्यानंतर बंद, त्यानंतर आपलं मटण संपत आहे बंद परत.
या अगोदरचा अनुभव हॉटेलचा वगैरे?
आहे की आपलं शाकाहारी हॉटेल होतं आमचे, दहा पंधरा वर्षापासून शाकाहारी हॉटेल आहे. त्यानंतर हे भाग्यश्री चालू केलं सहा महिन्यात.
शुद्ध शाकाहारी होते, पुन्हा नंतर नॉनव्हेज चालू केलं.
हो, नॉनव्हेज चालू केलं.
बरं, म्हणजे कोणत्यामध्ये जास्त मा- अ, परवडणारं कोणतं आहे, शुद्ध शाकाहारी का व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण?
दोन्ही परवडतंय, पण ही नावासाठी हॉटेल चालू केलेलं आहे खास, कारण घरच्यांनी म्हणल्यावर चालू केलेलं आपण.
बर,
क्वालिटी क्वांटिटी जास्त देतो लोकांपेक्षा जास्त, म्हणजे हवं ना आपल्याला पैसे कमवायचे, पण नाव कमवायचे जास्त हवं आहे सध्याला.
आता याच्यामध्ये व्हेज पण दिलं जातं की फक्त नॉनव्हेजच?
नॉनव्हेज नॉनव्हेज एखादं व्हेजवाला आला तरी व्हेज, नॉनव्हेज मटन आपलं फेमस आहे, डवारा स्पेशल आपला.
अच्छा, बर. आता त्यानंतर ज्यावेळेस अगोदर नॉनव्हेज होतं आणि त्यानंतर हे व्हेजचं होतं आणि त्याच्यानंतर नॉनव्हेज चालू केलं, हे नॉनव्हेजचा किती कार्यकाळ गेला, किती वर्ष?
आता हे सातवा महिना चालू आपल्याला चालू करून.
फक्त सात महिन्यामध्येच एवढं फेवरेट झालं.
हो हो.
आणि त्यानंतर ते फॉर्च्युनर गाडीचा एक व्हिडिओ तुमचा व्हायरल झालेला होता. ते फॉर्च्युनर गाडी पूर्ण या सहा महिन्याच्या इन्कम मधूनच घेतली का काही घरचे वगैरे पैसे?
त्याच्या आधीच्या घरचे काय दोस्ता कोण सगळ्या कोण हे करून घेतलेली आहे. घेतलेले आपण कष्ट करतो, आपण मेहनत करतो म्हणल्यावर गाडी घ्यायची. गरिबांना गाडीच घेऊन हिंडायचं नाही का, सगळे मोठे माणसं आपण कवा न्यायचे?
याच्यामध्ये याच्या याच्यामध्ये याच्यामध्ये दादा आणखीन सांगायचं म्हणलं तर थोडं पुढे या, अं, की सध्या महागाई म्हणजे बकरी खरेदी करायची म्हणलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महागाई आहे आणि त्यानंतर अं, अडीचशे रुपयामध्ये अनलिमिटेड दिलं जात आहे. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये किती परवडते, मार्जिन किती राहते प- प्रति दिवसाला त्याची कमाई वगैरे काही कुटुंबानं काही काढलंय?
ते काहीच काढलेलं नाही आजपर्यंत, कारण की आम्हाला लिहिता वाचता येत नाही तर काढायचं काय, हिशेब विचारायचं कोणाला,
किती म्हणजे शिक्षण किती झालं?
काहीच नाही.
पहिली बी नाही, अंगठा छापाव.
मग बाकी पैशाचा व्यवहार वगैरे समजतो का?
ती आमच्या आम्हीच बघतो. यावर बघायच काय त्यात, रोजचा कमाई येते ती बघताव, बकऱ्यावाल्याला देताव, घेऊन येताव, बाजार आणताव, त्यात आणताव.
आता हे बकरी खरेदी जायचं म्हणलं की पूर्ण मार्केटमध्ये जावं लागतंय तुम्हाला की अं, दुसरे जे व्यापारी जे आहेत ते थेट तुमच्यापर्यंत आणून देतात?
आम्ही स्वतःच जातो. काय शेतकऱ्याचे काय व्यापाऱ्या कोण आणलेली असते ती सगळे सगळ्या कोण खरेदी करतो, कारण की आज चार पैसे शेतकऱ्याला बी वाढल्यात ना आजकाल. जे आठ हजार सात हजारला बकर जातो ते आज बारा तेरा हजारला चाललंय, कारण की ढवारा चालू झाल्यापासून ढवारा भरपूर जागेवर चालू झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याचा फायदा जास्त चालू झालेला आहे. आधी जे काय बी म्हणून बकरी घेत होते, आता शेतकरी देत नाही, ते डायरेक्ट म्हणते हॉटेलवाले आहेत, हॉटेलवाले घेऊन जाते, त्यामुळे शेतकऱ्याचा जास्त फायदा झालेला आहे माझ्या म्हणणं.
याच्यामध्ये आणखीन म्हणलं तर अं, ज्यावेळेस कधी हॉटेल वगैरे बंद असतं, नेमकं कोणकोणत्या टायमिंगमध्ये हॉटेल बंद ठेवावं लागतं, कधी कधी अडचण निर्माण होते जेणेकरून त्या दिवशी हॉटेल बंद ठेवावं लागतं?
आता समजा एकादस मोठी चतुर्थी त्या दिवशी तर हॉटेल पक्क बंद असतंय, पण ज्या दिवशी एखाद्या घरचं काम निघालं या दुखायला लागलं, कारण की आम्ही स्वतः बनवतो, या समजा कोण वारलं तर हॉटेल बंदच ठेवायला लागणार ना आपल्याला, त्याच्या पाय बंद असतं हॉटेल, दुसरं कारणामुळे नसतं हॉटेल बंद.
हम्म. त्याच्यामध्ये क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी बाकी काही तो बनवणारे काही आचारी लावले स्वतःच?
बनवणार आपणच असतो, स्वतःच बनवणार असतो. आमचं काम असेल त्या दिवशी आम्ही हॉटेल बंदच ठेवतो, कारण की आपल्याला क्वालिटी बदल करायची नाही ना, दुसरा माणूस लावला क्वालिटी बदल होते, मग परत गिऱ्हाईक येत नाही आपल्याला, जे परिस्थिती आहे ती भेटत नाही. आपण स्वतः बनवतो म्हणून हॉटेल बंद ठेवतो, ज्या दिवशी आपल्याला काम आहे त्या दिवशी डायरेक्ट हॉटेल बंद असते.
त्याच्यामध्ये तुमच्या रील्स पाहिल्या, रील्समध्ये प्रत्येक जण म्हणतं की क्वालिटी चांगली, क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी अं, ह्याला मसाले वगैरे कुठं म्हणजे विकत घेता, स्वतः घरी तयार करता?
स्वतः स्वतः नाही नाही स्वतः घरी तयार करतो आमच्या आम्ही, स्वतः घरी तयार करतो सगळं, आम्ही आमच्या आम्ही बनवतो सगळं.
तर तु- तुमचे अं, म्हणजे कुटुंबातले किती अं, जण याच्यामध्ये काम करतायत?
आता ह्यात आमचे सहा जण, आई आहे, बायको आहे, लेकर आहेत दोन, सहा जण, मी आहे, एकोणतीस
सहा जण. बाकी ऑदर ऑदर किती कामगार आहेत? एकोणतीस कामगार.
एकोणतीस जण आहेत, वेटर बाया सगळे.
त्यांना पेमेंट पण रोजच्या रोज दिला जातो का महिन्याची महिन्याला?
महिन्याला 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 कोण रोजच्या रोज, ज्याच्या घरच्या अडचण आहे त्याच्या हिशोबानं असतं.
म्हणजे बारा वाजता कम्प्लिटली तुमचं ढवारा भोजन तयार होतं.
चालू चालू होतं बारा वाजता, बारा वाजता चालू.
आता काही तुमच्या अं, जे व्हिडिओ लातूरवाल्यांनी जी तोडफोड केली, आम्ही लांबून आलो, हॉटेल बंद होतं, मात्र तो मेसेज जो गेलाय मग बऱ्याच टायमिंगमध्ये किंवा बऱ्याच दिवसामध्ये हॉटेल वगैरे बंद राहतं, असा मेसेज जो गेलाय तो जे काही व्ह्युजर आहेत बघणारे हे अं, तुमची मुलाखत, त्यांना काय नेमकं सांगणं असणार आहे?
ते काय नाही, कसं असतं माहिती आहे का, आजकाल फॅशन झालेली आहे, कोणी बी बंद असेल त्या दिवशी येतं इथं व्हिडिओ बनवून टाकतंय, कारण की आज नाव झालेले असल्यामुळं आपल्याला त्याला प्रसिद्धी भेटल्यामुळं टाकतंय, कारण नसते. आता मला सांगा, एखाद्या दिवशी हॉटेल बंद आहे तर आपण बाहेरनंच बघून जातो की बंद आहे, चला पुढे दुसऱ्या हॉटेलवर जेऊ, पण इथे येऊन उगं मुद्दाम करायचं की एखाद्याचं नाव वरी चाललंय त्याला खाली कसं आणायचं आणि त्याचं बंद कसं करायचं, ह्या दृष्टिकोन हॉटेलवाले येऊन जास्त ते व्हिडिओ तयार करतात परत.
अच्छा, म्हणजे जे इतर जे हॉटेलवाले आहेत ते तुमच्या निगेटिव्ह प्रचार वगैरे करतायत किंवा निगेटिव्ह व्हिडिओ बनवतात.
हा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांना खूप अ, अ, फोनवरून चर्चा करतायत, तिथं जे खवय्ये आले आहेत त्यांच्या अ, सोबत चर्चा करतायत. अ, त्यांचा फोन कॉल चालू आहे. अ, आणि अ, आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का? नेमकं काय आता तुमच्या तिरंगाचा आम्ही डायलॉग बघितला, अ, ब- नाद करते का यावंच लागतंय, तुमच्या हॉटेलचा नेमका डायलॉग काय?
आपल्या हॉटेलचा डायलॉग आहे, नाद करतो का जेवायस लागतं Hotel Bhagyashri, नाद करतो का आपला.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर दोन अपडेट झालेत, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या भाग्यश्री हॉटेलमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आज दिवसभरातले या भाग्यश्री हॉटेलवरून आपण देण्याचं काम करूयात.